आज गऱ्याचे लाडू मी वेगळ्या पद्धतीनं कसं करायची तुम्हाला दावणार आहे. असं मी सांगतो या पद्धतीने तुम्ही लाडू केला की नाही की लाडू बी कठीण होणार नाहीत आणि खाताना बी कचकच लागणार नाही. आता मी एक किलो गरा घेतलाय, लय मोठा बी घ्यायचा नाही, लय बारीक बी घ्यायचा. काही कसा रवा घेतलाय. आता हे ताजं ताजं मी अर्धी वाटी लोणी घेतली. आता ही लोणी सगळ्या गऱ्याला लावून घ्यायचं. आता या रव्याला सगळं लोणी लावून घेतो. काही काय नाही, लोणी असं चोळून घ्यायचं. असा एक जीव करायचा. एक लाडू आपलं मग मौसूत होतात बघा याच केले की. गऱ्याला असं लोणी लावून एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं. जरा लोणी लावले तर जरा चुलीला जाळ घालून कढई गरम करतो. असं रव्याला लोणी लावलं की नाही रवा कसा फुलतोय बघा ह्यो, आणि मौसूत बी रवा होतोय. तुमच्याकडे लोणी नसलं तर तूप लावला तर पण चालतंय. आता हे रवा कसा फुललाय बघा, काही मौसूत झालाय फुल. असा हा जरा जराच घेऊन रवा भाजून घ्यायचा. असा रवा सारखा हलवायचा म्हणजे खाली करपत नाही. रवा असा गवळा गवळाच भाजायचा, लालसर उसर भाजायचा नाही, नाहीतर रवा मग कडक होतो. आता रवा जरा भाजत आलाय. आता ह्याच्यात दोन चमचे तूप घालतो. जेवढं तुम्ही तूप घालून गरा भाजशीला तेवढं लाडू मौसूत होते. आणि सारखा असं हलवायचं, नाहीतर मग गरा खाली लागतोय. असा रवा गवळा गवळा भाजून घ्यायचा हो काही, एकदम लय लाल बी करायचा नाही आणि काय नाही. कसा भाजलाय बघा हे रवा. आता हे रवा काढून घेतो यात भाज. आता हे राहिलेला रवा पण आपण यात भाजून घ्यायचा. हे बी रवा असा तूप घालून गवळा गवळाच भाजून, असा रवा चांगला भाजून घ्यायचा हो काही. एक किलो गऱ्याला अर्धा किलो साखर घालायची. आता हे साखर बुडसुऱ्यात पाणी ओतायचं. आता हे पाक करायला चुलीवर ठेवतो. आता हे जरा हलवून घेतो साखर. ही चांगली साखर आहे की नाही या पाण्यात विरघळून घ्यायची. कशी साखर विरघळा बघा यात. एका लाडवाला एक तारीच पाक धरायचा. आता या पाक पाकाला कशा उकळ्या येतात बघा या काही. आता या उलताण्यावर पाक घ्यायचा. आता ही पाक आलाय का बघूया हो काही. आता ही शेवटच्या ठेंबाला तार धरली की नाही की पाक आलाय म्हणून समजायचं काही. हो काही कशी तार धरते. आता याला एक तारी पाक आलाय. आता ही पातील मी उतरून घेऊन यात गरा घालतो. आता याच्यात रवा घालायचा काही जरा जरा. आता हे चांगलं हलवून घ्यायचं. आता याच्यावर एक चमचा तूप सोडायचं.
असं हलवून झाकून ठेवलं की नाही रवा मग चांगला फुगतोय. आता याला झाकून ठेवायचं. आल्यात का बघूया. आता हे कसं फडफडी झाले बघा, पाक बी पाक आटलाय हो काय, आणि गरा किती फुगलाय बघा ह्यो. आणि गाठी बिटी झाल्या नाहीत, कसा मसूत रवा झालाय बघा, काही फुगलाय कसा. असं आता कडकडने घेऊन आहे का नाही असं लाडू बांधायचं. मनुका जरा यात लाडवा टाकायचा. ते रवा आहे का नाही चोळून चोळून असं लाडू बांधायचं. असं हे लाडू कसा फुलार झालाय बघा, गरा भिजलाय त्याने हो काही. असं अबदारीच लाडू बांधायचं, लय दाबून बांधायचं नाही, म्हणजे लाडू फुलार होत्यात. रवा पाकात टाकला का नाही की त्यात एक दोन चमचे तूप टाकायचं, म्हणजे लाडू आणि मौसूत होत्यात.
लाडू जरा खाऊन बघ काय ग.
बघा की हो लाडू कसले झालेत खाऊन.
रव्याचे लाडू झाल्यात म्हणतीस, मऊसूद झाल्यात बघ. वटाणं खावं असं लाडू झाले ते.
गुळमाट तर झालेत काय?
एक नंबर. आणि तोंडात घातल्या घातल्या इगारले बघ.
असं जरा वेगळ्या पद्धतीने मी आज लाडू करून बघितले आज.
हे चांगलं केल्यात बघ लाडू.